धनगर आरक्षणाची मागणी पूर्ण होण्यासाठी किंवा धनगरांचा एसटी मध्ये समावेश होण्यासाठी धनगर समाजाचा ढाण्यावाघ दीपक भाऊ बोराडे गेले 10 दिवसापासून जालन्यामध्ये आमरण उपोषणाला बसलेले असताना सुद्धा आज तागायतपर्यंत महाराष्ट्र शासनाच्या एकाही लोकप्रतिनिधीनं या ठिकाणी दीपक भाऊंच्या उपोषणस्थळी भेट दिलेली नाही किंवा त्यांच्या सन्मानार्थ किंवा त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी शासनाचा एकही प्रतिनिधी आज तागायतपर्यंत उपस्थित राहिलेला नाही. त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र समाज, महाराष्ट्रातील धनगर समाज हा आज पेटून उठलेला आहे आणि दीपक भाऊंच्या या एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्याबद्दल त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज लाखोंच्या संख्येनं धनगर समाज आपल्या बायका पोरांसह, लहान मुलांसह आज रस्त्यामध्ये जालन्यामध्ये उतरलेला आहे. लाखोंच्या संख्येनं कमीत कमी 3 ते 4 लाख 5 लाखाच्या आसपास धनगर बांधव या ठिकाणी आपल्या बायका पोरांसह या जालना शहरामध्ये दीपक भाऊंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. निश्चितच महाराष्ट्र सरकारला आमच्या या मागणीचा विचार करावा लागेल, अन्यथा धनगर समाज हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही किंवा मतपेटीतून त्यांचा ते राग व्यक्त केल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आमची एकच कळकळीची मागणी आहे की आमचा लवकरात लवकर एसटी मध्ये समावेश करण्यात यावा. आम्ही मुळातच एसटी मध्ये आहोत, परंतु र चा ड धनगरचं धनगड झाल्यामुळं आम्हाला आज 70 वर्षापासून आम्हाला या एसटी आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहावं लागतंय. आमची असंख्य लेकरं बाळं, आमची धनगरांची पोरं बाळं शासकीय नोकरीपासून MPSC मध्ये, UPSC मध्ये त्याचा त्यांना लाभ मिळत नाही. आणि हा जो काही प्रचंड असा रोष आहे, प्रचंड अशी संतापाची लाट आमच्या धनगर समाजाच्या लोकांमध्ये पसरलेली आहे. गेली 70 वर्षाची मागणी आमची आजतागायतपर्यंत पूर्ण झाली नाही. वेळोवेळी आमच्या धनगर समाजाने वेगवेगळ्या ठिकाणी पंढरपूर असेल, बारामती असेल, आज जालन्यामध्ये आज भव्य असा हा विराट मोर्चा काढलेला आहे. आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे की फडणवीस सरकार हे भाजपचं सरकार आम्हाला या आरक्षणाचा लाभ दिल्याशिवाय राहणार नाही किंवा आमची जी काही एसटी आरक्षणाची मागणी ती मंजूर केल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यांना साधा GR काढायचा आहे, तर धनगडचा धनगर करायचंय. ज्या ज्या ठिकाणी शासकीय जे दप्तर आहेत, महसूल विभाग असेल, वन विभाग असेल किंवा पोलीस स्टेशन, या ठिकाणी आमचं धनगर असं त्या ठिकाणी लिखाण लिहिलेलं आहे. तरी सुद्धा जाणून बुजून आम्हाला या एसटीच्या आरक्षणापासून दूर ठेवलं जाते. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा. जय मल्हार.